नमस्कार मैत्रिणींनो, तुमचे अन्नपूर्णा गावरान रेसिपी या मराठी यूट्यूब चॅनलवर मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. चला तर उन्हाळी वाळवणामध्ये साबुदाणा बटाटा पापड कसे बनवायचे ते सांगणार आहे. उपवासासाठी या पद्धतीने साबुदाणा बटाटा पापड वर्षभर करून ठेवा आणि तळून खा, खायला अतिउत्तम असे लागता व तिप्पट फुलणारे आज मी तुम्हाला साबुदाणा बटाटा पापड दाखवणार आहे. चला तर आपण आता कृतीला सुरुवात करूया. साबुदाणा बटाटा पापड बनवण्यासाठी हे बघा, मी दोन किलो इतका साबुदाणा घेतला आहे. साबुदाणा व्यवस्थित साफ करून घ्या. त्यानंतर मी तीन किलो इतके बटाटे घेतले. दोन किलो साबुदाण्याला तीन किलो इतके बटाटे टाका. चार किलो बटाटे घेतले तरीही चालेल. बटाटे सर्व एका मोठ्या कुकरमध्ये टाकून घेऊया. त्याच्यामध्ये पाणी टाकूया आणि कुकरचं झाकण लावून तीन ते चार शिट्ट्या करून घेऊया. आपले बटाटे शिजत आहे तोपर्यंत आता आपण पुढची तयारी करूया. एका कढईमध्ये आता आपण साबुदाणा घेऊया आणि त्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे आपल्याला. जोपर्यंत आपला साबुदाणा व्यवस्थित फुलत नाही तोपर्यंत भाजून घ्या. साबुदाणा जितका व्यवस्थित भाजला जातो तितके आपल्या पापड्या ठिसूर होता आणि खायला पण चविष्ट अशा लागता. हे बघा, आपला साबुदाणा व्यवस्थित भाजू राहिला आहे. भाजल्यानंतर हे बघा, तुम्ही बघू शकता किती छान फुलला आहे. या पद्धतीने आता सर्व साबुदाणा असाच भाजून घेऊया. आपला सर्व साबुदाणा भाजून झालाय, त्याला व्यवस्थित थंड करून घेऊया व गिरणीमधून दळून आणूया किंवा घरी मिक्सरमध्ये दळला तरीही चालेल, तुमच्या आवडीनुसार. एकीकडे आपले बटाटे पण छान उकडले. सर्व बटाटे आता आपण काढून घेऊया. साल काढून व्यवस्थित एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेतले. एका किसणीच्या साहाय्याने सर्व बटाटे व्यवस्थित किसून घेऊया. बटाटे हे नेहमी किसून घ्यायचे, म्हणजे त्याच्यामध्ये डिखुळी राहत नाही व्यवस्थित किसल्यानंतर. सर्व बटाटे किसून झाल्यानंतर एकीकडे आपण साबुदाणा पीठ हे गिरणीमधून दळून आणले. गिरणीमधून दळून आणलं तर पापड्या एकदम व्यवस्थित होता किंवा घरी पण एकदम बारीक दळून घ्या आणि सुजीच्या चाळणीने चाळून घ्या. आता आपण जे बी दळलेलं पीठ आहे ते सर्व टाकून घेऊया. दोन किलो इतकं साबुदाणा पीठ झालंय आपलं. त्याच्यामध्ये आता आपण चवीनुसार मीठ टाकूया. हे बघा, आपण लाल मिरच्या घेतल्या, तुम्ही हिरव्या मिरच्या टाकल्या तरीही चालेल. मी वाळलेल्या लाल मिरच्या एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतल्या, त्या सर्व दळून घेऊया. दळून झाल्यानंतर जे बी आपण मिरची दळून घेतली ती सर्व टाकून घेऊया. तिला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, जेणेकरून मीठ मिरची हे साबुदाणा आणि बटाट्यामध्ये मिक्स होईल व्यवस्थित. या पद्धतीने आधी मिक्स करून घ्या. एकीकडे गरम पाणी होण्यासाठी ठेवलं आपण. पाण्याला एकदम व्यवस्थित कडकडीत असं गरम होऊन द्यायचं आहे. गरम पाणी जर टाकलं तर साबुदाणा हा पटकन फुलला जातो. पद्धतीने दोन्ही पण हाताने व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर एकीकडे आपलं पाणी पण व्यवस्थित गरम झालं आहे. आता आपण पाणी याच्यामध्ये टाकायचं आहे. मी दोन लिटर इतकं पाणी घेतलं आहे. अगदी थोडं थोडं पाणी टाका, एकदम पाणी टाकू नका, नाहीतर तुमचं मिश्रण पातळ होऊ शकतं. जसं लागेल तसं पाणी टाकून घ्यायचं. पाच किलो बटाट्याला दोन लिटर इतकं पाणी लागतं किंवा वरून पण अर्धा लिटर एक्स्ट्रा लागू शकतं पीठ फुलल्यानंतर.
या पद्धतीने पिठाला व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर आता हे पीठ आपल्याला अर्धा ते एक तास व्यवस्थित भिजण्यासाठी ठेवायचं आहे. हे बघा, अर्धा तास झालं आहे, आपलं पीठ किती व्यवस्थित भिजलं आहे तुम्ही बघू शकता, एकदम सॉफ्ट असं पीठ झालं आहे. आपण पुन्हा एकदा त्याच्यावरती थोडंसं पाणी टाकूया. अर्धा लिटर पाणी मी गरम करून घेतले. पुन्हा एकदा ते पाणी टाकून व्यवस्थित पुन्हा एकदा मळून घेऊया. जितकं मेहनतीनं मळशाल तितक्या तुमच्या पापड्या फुलतील आणि ठिसूर होतील आणि वर्षभर टिकतील. आपलं सर्व पीठ भिजून झाले, तुम्ही बघू शकता. एक तास व्यवस्थित भिजून झाल्यानंतर एकीकडे आता आपण पापड्या बनवण्यासाठी घेऊया. सर्व पीठ व्यवस्थित मळून झाल्यानंतर आता छोटे छोटे गोळे करून घ्या. गोळे करताना हाताला तेल लावून घ्या, म्हणजे पीठ हे हाताला चिटकणार नाही आणि गोळे पण व्यवस्थित तयार होतील. या पद्धतीने आपल्याला जितपत गोळे पाहिजे आधी त्या पद्धतीने गोळे करून घेऊया. एकीकडे पापड्यांचं मशीन घेतलं आहे, प्लॅस्टिकचे कागद घेतले. प्लॅस्टिकच्या कागदला सगळीकडे व्यवस्थित तेलाचा हात लावून घेऊया, जेणेकरून आपल्या पापड्या प्लास्टिकच्या कागदाला चिटकणार नाही, व्यवस्थित पटकन निघतील. या पद्धतीने तेल लावून झाल्यानंतर एक प्लॅस्टिकचा कागद घेतला आहे, त्याच्यावर गोळा ठेवूया. पुन्हा एकदा वरून प्लॅस्टिकचा कागद ठेवून मशीन दाबून घेऊया. जास्त जोराने प्रेस करू नका, नाहीतर तुमची पापडी खूपच पातळ होऊ शकते. पापडी ही आपल्याला जास्त पातळ पण करायची नाही आणि जास्त जाड पण नाही करायची, मीडियम अशी करायची. या पद्धतीने पापड्या करून घेतल्या. एका साडीवर आता आपण सर्व पापड्या वाळत टाकूया. हे बघा, आपला पेपर किती व्यवस्थित निघतोय, म्हणजे आपली पापडी एकदम परफेक्ट अशी तयार झाली आहे आणि पीठ पण व्यवस्थित फुललं आहे. याच पद्धतीने सर्व पापड्या आता आपण करूया आणि कडक उन्हामध्ये वाळत टाकूया. आपल्या सर्व पापड्या करून झाल्या, त्याला कडक उन्हामध्ये दोन दिवस व्यवस्थित वाळून घेऊया. जितकी व्यवस्थित वाळल्या जाते तितकी पापडी वर्षभर टिकते आणि खायला पण चविष्ट अशी लागते. या पद्धतीने दोन दिवस कडक उन्हामध्ये आपली पापडी वाळून घेतली आहे. किती कडक व्यवस्थित वाळली तुम्ही बघू शकता, एकदम कुरकुरीत असा आवाज येतोय. या पद्धतीने वाळून झाल्यानंतर एकीकडे तेल पण गरम होण्यासाठी ठेवले. तेलाला व्यवस्थित कडकडीत असं गरम होऊ द्या. त्याच्यामध्ये आता आपण पापडी तळण्यासाठी टाकूया. हे बघा, आपली पापडी किती व्यवस्थित फुलती तुम्ही बघू शकता आणि कलर पण किती सुंदर आलाय पापडीला. याच पद्धतीने सर्व पापड्या आता आपण तळून घेऊया. आज ह्या पापड्या मी तुम्हाला पारंपरिक पद्धतीने करून दाखवल्या आहेत. तिप्पट फुलणारा साबुदाणा बटाट्या पापड्या आपल्या सर्व तळून झाल्या आहे. हे बघा, त्यातली आता तुम्हाला एक पापडी मी तोडून दाखवते, किती ठिसूर अशी पापडी तयार झाली आहे. हातावर घेतल्याबरोबर लगेच चुरती आहे, म्हणजे आपली पापडी व्यवस्थित ठिसूर झाली आहे. अगदी होटाने सुद्धा आपण ही पापडी तोडू शकतो, इतकी ठिसूर अशी पापडी झाली आहे. नक्की या उन्हाळी वाळवणामध्ये या पद्धतीने बटाटा साबुदाणा पापड करून बघा, सगळे आवडीने खातील. खायला तर अतिउत्तम अशा या पापड्या लागतात उपवासाच्या दिवशी जर तळून खाल्ल्या तर. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट नक्की करा व या पद्धतीने उन्हाळी वाळवणामध्ये साबुदाणा बटाटा पापड तर नक्की करून बघा. चला तर भेटूया अशाच एका नवीन पुढच्या रेसिपीसोबत.